भारतातील आयफोनच्या फॅक्टरी थांबवा, डोनाल्ड ट्रम्प यांनी असे आदेश दिलेले आहेत. तर सीईओ खरं तर ॲपलचे सीईओ टिम कुक यांच्याशी ट्रम्प यांनी चर्चा केली आणि बावीस अब्ज डॉलरची गुंतवणूक त्यामुळे आता संकटात येते येते की काय अशी चर्चा रंगते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ॲपलचे सीईओ टिम कुक यांना भारतात प्लांट्स उभारणं थांबवा असं सांगितलेलं आहे आणि हे विधान आयफोन निर्मात्यांच्या चीन बाहेरील उत्पादन वाढवण्याच्या योजनेवर निशाणा साधणारं आहे. तसंच ट्रम्प यांनी कतारमध्ये कुक यांच्याशी झालेल्या संभाषणाचा उल्लेख सुद्धा केलेला आहे आणि सांगितलं की ॲपल आता अमेरिकेत उत्पादन वाढवेल आणि त्यामुळे ॲपलच्या अमेरिकेसाठी भारतात आयफोन बनवण्याच्या योजनेवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. पाहुयात या संदर्भात ग्राफिक्सच्या माध्यमातून काही माहिती. अमेरिकन आयफोनचा पुरवठा भारतातून करण्याच्या योजनेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. तसंच चीनवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी ही नवीन खेळी ट्रम्प यांनी खेळलंय असं बोललं जात आहे. तसंच ॲपल आपले बहुतेक आयफोन हे चीनमध्ये बनवतो आणि बावीस अब्ज डॉलरची गुंतवणूक त्यामुळे आता भारतातली संकटात आलेली आहे.